Good morning, Sai Soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर रात्रभर मने फिरून येते, बघू शकता कशी झोपले. आपण जसं कंटाळा आल्यानंतर अंग ताटल्या झोपतो का, सेम तसंच बघा पाय बे ताट करून झोपते बिचारीचे. असं वाटतं की किती हिचे पाय दुखालेत, इतकी झोप येते मला बघून. आणखी ती झोपली. सकाळचे बरोबर आठ वाजलेत. आठ वाजता म्हणजे सगळं स्वयंपाक, भाजी भात सगळं चपात्या वगैरे करणं झाले. त्याच तव्यावरती थोडंसं थालीपीठ करावं म्हटलं नाश्त्याला. थोडंसं भात शिल्लक होता आणि थोडीशी भाजी शिल्लक होती आपली वांग्याची. तर मी कुठलंच अन्न नास होऊ देत नाही बरं का. आणि विशेष म्हणजे जे भाताचं थालीपीठ असतं ना, आहा खूप छान, अगदी मऊसूत असं होतं. एकदा जर तुम्ही खाल्लात ना, तुम्ही खरंच परत परत खाचाल बरं का. तर दोन तीन मी थालीपीठ बनवले बरं का. आणि ब आपलं मकाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसनचं पीठ, गव्हाचं पीठ असे सगळे पीठं मी मिक्स करते. परत त्याच्यामध्ये भरपूर असा कांदा, कोथिंबीर, तिखट, मीठ, लसूण सगळं टाकते. त्यामुळं आणखीन याची चव वाढते. तर आज भाजीला सांडगं बनवा म्हणते, खूप दिवस झालं सांडगं बनवलं नाही. तर आपलं तूप कडवलेलं कढई होती, त्याच कढईमध्ये सांडग्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवणार आहे. तर सगळ्यांसाठी मी नाश्ता घेतलाय. असं सॉस आणि थालीपीठ एक नंबर असं लागतं.
सकाळ सकाळी हे निघाले जतला. सावकाश. कशाला चाललंय सांगा की,
काय
कशाला चाललंय म्हणलं?
काय आणायला
ताईला आणायला. मुराळी मुराळी चाललं ताईला आणायला, म्हणजे सईच्या आत्याला.
मोरा
सईला आणि परला दमका निघेना खरं, आत्या यायचीच आहे खरं, दमका निघेना. हम्म किती वाजता ताई?
दोन तीन वाजता.
दोन तीन का? तर हे चालले जतला. सकाळचे किती वाजलेत का? नऊ ना? नऊ वाजलेत. आत गेलेच नाही मी. जसं मी थालीपीठ वगैरे करून बाहेर आले तसं बाहेरच आहे. कारण की सकाळ सकाळी ना झाडांना पाणी देणं, परत तिथलं सगळं क्लीन करणं चालू होतं. सकाळ सकाळी कसं थोडंसं मोठं मोठं झाडणं होतं आणि परत म्हटलं पाणी घाला घाला स्वच्छ असं झाडून घ्यावं. तर सगळं असं क्लीन करून घेतलं. अक्षरशः झाडातलं बुडातलं सुद्धा सगळं काढून सगळ्या झाडांना असं पाणी घातलंय.
पाऊस झाल्यावर पाणी पडत नाही ना, आपण क्लीन करायला लागते ना.
नाही नाही कडवा झालं पाणी पाजून
झालं.
सगळं झालं?
हम्म.
एरिया घातला?
हम्म.
मग काय काम नाही मिळत आता.
हा.
झालं का सगळं बांध बिंद स्वच्छ? काय
तुझा हात करायचा अजून नाही.
काय त्या दिवशी उन्हात जायचं झालं नाही तिकडे समाधीकडे यावं म्हणलं होतं. हा
बाबांना सुट्टी
काय ना, बाबाला सुट्टी नसते. सोनूला घेऊन जात जाऊ, काम लवकर होते ते. जाते बाबा बरोबर. हा बाबाला सुट्टी नसते म्हणते ग बाई, काय कराय, शेतकऱ्याला सुट्टी नसते.
शाळा असते.
आणि तर परीच चपाती चालू आहे. काय खेळते की मन लावून खेळते काय की बाई. होय, ह्याच्यासारखं कोण खेळत नसेल आपल्या आलेगावात. <laughs> हा एवढे भांडे कुंडे करून
मी खेळली की गो. मग मला किती करायचं?
हे परीनं भांडी केलेली सगळी टिकली ती मेन म्हणजे कडाया बिडाया व
आई, आज चुलीवर भात ठेवलाय माझा.
आज चुलीवर भात ठेवले, उकळ चांगलं केले, शेगडी केली, वाट्या केले, चूल केले. पटले, आवडला मला तुझा घट्ट मोठ.
चूल आई, आता चुलीला करून करून द्यायची.
हो, चपात्या करणं चाललंय. भातुकलीचा खेळ आता ह्याच्या तेच खेळ नाही आताच्या ह्याच्यामध्ये कोण पिढी खेळत नाही परी.
लाटत नाही असे. नाही आई, असं करते आणि नंतर लाटते.
मग काकी काय म्हणली, आता कोणच खेळत नाही, परी सई खेळते त्या. खेळणं गरजेचं आहे नाही, मोठ्यापणे आठवत आहे. प्राजक्ता ताई म्हणत होत्या रियाला आठवत सुद्धा नाही, म्हणले की माती चिखलात कधी खेळली ती, एवढं पोरं मोठी झाली तुमची पोरं सगळं खेळते ती म्हणत होत्या. हो मग गरजेचं आहे हे खेळणं सगळं, सगळं खरं खरं खेळते. आणि
काटे की बारीक.
कशाला हा कुठं?
कशाला केवढी पाहिजे?
अगो बाई ही, अगो बाई कोष्टी आहे ही बघा, कोष्टी इथं जाऊन अडकले,
बाबा ते लिंबू
हम्म, आहे की त्यात.
घेतला.
मेलेले.
मामा.
थांब बाबा काढते ते मेलेले. एवढं काय कधी जाऊन बसले असेल हो एवढं कवर वगैरे गाडीला. चला एकदाची आपली गाडी कामाला आली. ताईंना आणायला चालले ह्यांनी. आज येते सईबाई परीबाईची आत्या. आणि मला इथे कपडे वगैरे धुवायचे आहेत. कपडे धुवायला म्हणजे हे आपलं सवाळ पाणी आहे, तर ह्या पाण्याने मी कपडे पिळून घेते. ह्या पाण्याने आपले कपडे अजिबात निघत नाहीत, पिळायला वगैरे म्हणजे उपयोगाला येते. कपडे धुवायची तयारी चालू आहे आता माझी. म्हटलं ह्यांना घालूनच कपडे भांडी करावं, कारण की इथं शिंतोडा उडते गाडीवर, कारण की कवर काढले ह्यांनी. हो का गणपती बाप्पा हातात ठेवा घे, निघणार नाही. हो का ते काय ते आहे ना ते शंख, शंख हातात तिथं वर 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 कानाजवळ कानाजवळ, हा तिथं बसते बरोबर मस्त. चला या आता. बरोबर सकाळच्या अकरा वाजलेत, हे तर नाहीये जेवायला.
एक दोन तीन चार तास आहेत.
तर पोरं आंबे खाऊन टीव्ही बघून कंटाळले. लाईट आली बघ, लाव टीव्ही, आली लाईट. तर कधी येतात कधी येतात असं वाटतंय.
तीन चार तास.
गावावर ना कोण तर याय झालं असं म्हटलं ना, कधी येते कधी येते कधी येते असं वाटतंय की नाही. आम्हाला पण लहानपणी असंच वाटायचं.
ती शाकू त्या त्या आजू बघत होता
पण आई,
आणि चला तर आई बोलतात, आईंना कोणतर सबस्क्रायबर भेटलेलं ते सईला सांगायला लागलेत अनुभव.
तिथे.
<laughs> काय म्हणत होते?
काय यायचं कोण?
गेली ती मी साकू म्हणली, आजानं मला दाखवलं बघा, मला अश्विनीचं दाखवलं, अश्विनीचं दाखव म्हणून दाखवली.
हा
अगं काकू कुठली पुरगी ही आपली, लय पुरगी हुशार आहे बघ भाऊची, लय हुशार, लय हुशार आहे. होय म्हटलं, हुशारच आहे म्हटलं, ते आईपेक्षा ती करते म्हटलं काम.
चहाला बोलवायचं का नाही घरी?
काय?
चहा चहाला नको म्हटले आत्या.
हा, मी मी चल म्हटलं नाही, येत नाही. त्या त्यांनी जळण तोडायला आल्या, त्या उन्हाच्या रकात आल्या त्या. आणि त्यांचं काम आहे ना, आपण कुठं आणून बसवायचं म्हणून बसले. म्हणून जाताना म्हटलं चहा प्यायला ही गाडी थांब थांबायला लागली ती चाकू.
होय की. मुंबईचे सबस्क्रायबर आहेत का यात्रेसाठी एकाच्या घरी आलेले, तर त्यांनी त्या सईचं कौतुक तिथं सांगत होते आणि त्यांनी आईला सांगत होते. ते आई आता मला सांगते. चला तर हे तर नाही आहे जेवायला. मस्तपैकी सांडग्याची आमटी, चपाती, रात्रीचं आमरस आहे खायचं. आम्ही चौघच आहे जेवायला. थालीपीठ खाल्ले त्यामुळे जास्ती पण भूक नाही. येतील दोन अडीचपर्यंत ताई सुट्टीसाठी. चला चला आले.
हा, येऊन बसते म्हणताना.
कुठे गेली गाडी? तर बघायला लागले. चला आम्ही इथं गाडी हुडका लावले, आवाज तर आले.
उतरल्या.
अजून इथं आहे मी मी गाडी इथं गाडीच तर आवाज आला. गाडी कुठे?
गाडी कुठे आहे?
गाडी इथं लावलं डायरेक्ट ह्याने. मी सईपरे कुत्रा टाकतात ना चपाती, हे सुद्धा गारव्यात बसले. काय झोपून करून आलाय काय सानिका? निवांत झोपून आलाय का जेवण करून? मग एवढा का उशिरा? हा आई गेली तिथं भाकरी बावाळाला. चला भाकरी तुकडा. तर इथं सईचं चाललंय रील करणं आत्याचं. उशीर लागला लय हो. झोपून करून आलाय काय?
तू कुठलं उशीर झाला
मग पोरं कधीपासून उन्हाचा ताटकळत बसली, ती झोपलं सुद्धा नाही आम्ही. हम्म
कुठं गेलो ते बाजार आणायला गेलो ते
बाजार वय आपल्याला भाजी आणायची आणल्या काय?
तर नाही आणली आता राहिलेली त्यांची घरात
<laughs> त्यांचेच आणले त्या वय.
घरातली उरलेलं.
बरं झालं. काय भाजी नाही घरात, तेवढं वांग बिंग काय तर. काय करायचं आहे? चहा सरबत नक्की सांगा. चहा तर आमच्यातले चहा लवर्स आहेत. पावणे चार वाजले घाम्या हे एसी मध्ये बसून आलेत ना आई, एसी मध्ये बसून आलेत म्हणून ह्यांना गरमी माहित नाही.
काय?
चहा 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 पाहिजे. <laughs> आत्या आजी बघ. आत्यान खाऊ आणलं या
वाळे खंडीचे केले.
वाळीखिंडीचे फेमस पेढे. हा मस्त लागते ते.
तुम्ही खाल्लं नाही सा?
सगळे मिळून खायचो आई.
आण की मला तर खाऊ दे.
<laughs> तुम्ही खावा नाही तर बसा.
आजी देऊ का? आजी देऊ का तुम्हाला?
काय आजी आजी लावले.
मी घेतला गुलाबजाम.
ए मला थोडं दे बाई, चहा करायचा ना आता. थांब एवढं नको का.
मामाला दे.
हम्म मस्त.
दाजी नको.
काळी पेढे ना खूप प्रसिद्ध आहेत. तर जेव्हा जेवते तेव्हा पेढे आणतात. आणि ह्यांना भाजी विचारायच्या नादात आई आहे ना, लेक आल्यानंतर प्रत्येक आई तुकडा भाकर वळवतच असते, तर ते मिस झालं तुम्हाला दाखवायचं, समजून घ्या. आईने वळून घेतलं, सई शॉर्ट घेत होती, त्या नादात मी ह्यांना भाज्या काय काय आणल्या ह्या विचारल्या गेले, तोपर्यंत आईंचं झालं. ठीक आहे, चला सगळे चहा म्हणतायत तर चहा सरबताची मी तयारी केलेली होती. ठीक आहे, पाणी वगैरे ठेवलं होतं, चहा करू सगळे मस्तपैकी चहा पिऊन घेतो आधी. शेवटी सगळ्यांसाठी चहाच केला. चला, सगळ्यांचं एक मत झालं की सरबत कोणाला नकोच. ठीक आहे, सगळ्यांसाठी चहा ठेवला. तर ह्यांना लागते बशी, मी बशी द्यायलाच त्यांना नेमकं विसरलेली होती. तर सगळ्यांचं व्यवस्थित चहा पिणं चालू आहे. आणि ताईंचे धीर नेमकं गावाकडून ना त्यांना कैरी आणून दिलेले, तर ताईंचं पण शेत आहे त्यांच्या गावाकडे, म्हणजे तिथं ते लोणचं घालण्यापेक्षा परत त्यांना इकडं आलेगावला यायला लेट होईल म्हणून आम्ही बोललो की तुम्ही कैऱ्या सकट या, आपण कैऱ्या काही इथं आल्यानंतर फोडून लोणचं घालू शकते. तर आपल्या सईबाईचं चालू होतं, सई धरली होती तरी कॅमेरा, पण तिचा कालवा चालू होता की लोणचं घालण्यापेक्षा आधी मला मुरंबा हवाय. तुम्हाला खरं सांगू का, मी मुरंबा खूप म्हणजे दिवस झाले बनवून, आणि शक्यतो मी मला वाटतं हे आठ नऊ वर्षात तर मी बनवलं नाही, त्यामुळे मला इतकं लक्षात नाही. यूट्यूबवर सर्च केल्यानंतर सगळ्या गोष्टी येतात. जे रिअल आपल्या घरात जे बनवलेलं असतं ते बघूनच मला सोपं वाटतं बरं का. जसं की माझी वहिनी बनवते, कारण की वहिनीच्या माहेरी भरपूर अशा आंबे कैऱ्या आहेत आणि वहिनी म्हणजे नेहमी बनवते. जेव्हा आम्ही सुट्टीला जातो त्यावेळेस बनवलेलं असतं, पण मी प्रत्यक्ष बघितलं नाही. आयतं वहिनी केलेलंच मी आलेगावला आणत असते, ते सईला चव माहिती झाले तर बनव बोलते. बघू गुळाचं किंवा साखरेचं मी करणार आहे वेलायची टाकून. जर तुम्हाला माहिती असेल तर मुरंबामध्ये आणखीन काय घालायचं तर ते मला नक्की सांगा बरं का. मला वाटतं जसं आपण गाजराचा हलवा बनवतो ना सेम तसंच, फक्त आपलं कैरी किसायची आणि त्यात गूळ आणि वेलायची आणि बस इतकंच घालायचं असतं वाटतं. मी सेम तसं करून पण बघेन. आता सगळ्यांचं इथं खेळून मजा मस्ती चालू आहे. जे राहिलेले गुलाबजामुन होते ताईने आणलेले ते पण फस्त करणं चालू आहे, कारण की एकदा जर ते फ्रीजमध्ये ठेवलं तर कोणी त्याला बघणार नाही. आणि ताईंनी ना कलमी आंबा आणला होता त्यांच्या गावाकडनं, दिसायला हिरवा होता. तुम्हाला काय सांगू, खूप गोड असा हा कैरी होता बरं का. तर माझं पण इथं चालू आहे. तर ते बोलतात की कलमी आहे त्यामुळं हे आंबा गोड आहे बरं का. तर मला वाटतं पाच वाजले होते, साडेतीन वाजल्यापासून जे रिलॅक्स गप्पा मारत बसलो होतो ते बसलोच होतो. तर आता हे चाललेत मळ्याला, कारण की ऊन खाली झाल्यानंतर जा म्हटलं, एकतर थोडा का होईना प्रवास झालेला होता आणि दगदग नको. आणि असंही त्यांचे दारं पण संपलेले आहेत, पण मळ्याकडे जाऊन चक्कर वगैरे मारू लागतं. काय तर काय आपले उन्हाळी काम असतात, जसं की बांधावरचं जे घाण गुण असतं ते सगळं काढायचं असतं, कुठं काय उगवलं झाडे झुडपी ते तोडून वगैरे सगळं काढायचं असतं. आज काय बाबा परिसय खुश आहे, तिची आत्या आले, आत्ता चुलता चुलती गेलेली, तिचे दादा दिदी गेलेले, परत आत्या. म्हणजे मला वाटतं ह्या आठवड्यात एक दोन आठवड्यात सई परीची मजाच मजा आहे. तिला काय करू आणि काय नाही झालं. <laughs> तर भाच्या सुद्धा म्हणतात किती खुश आहे तर दोघी. तर आता उद्यापासून सई परीचं रुटीन खूप भारी जाणार आहे बघा. तर ताईने इतके असे कच्चे कैऱ्या आणले, ते सगळ्या कच्च्या कैऱ्या आम्हाला पाण्यात टाकायच्या आहेत. आणि काही दहा बारा अशी कैऱ्या होत्या की ती गोटी आंबा म्हणतात ना, गोटी आंब्याचा प्रकार असतो का, सेम तसंच आहे बरं का ह्या आंब्याचा प्रकार.
हा गोटी आंबा ना खूप खायला असं गोड असतो. असा आंबा ना माझ्या मामाच्या गावी आहे बरं का. आम्ही लहानपणी असे आंबे खूप खाल्लेले आहेत. तर आपली जी मनू आहे का, मनू सुद्धा विचार करते की इतक्या म्हणजे दिवसांनी परत आपल्या घरी कोण आले, कारण की यात्रेच्या पिरियडमध्ये ही आहे माझी भाची, ओळख करून देते. तर यात्रेच्या वेळेस पण भरपूर अशी लोकं होते. तसं बघायला गेलं तर ताईंचं भाऊंची थोडी थोडी ओळख झाली मनूला. आता हे कोण असे विचार करत असेल, कारण की तिची आता चपाती आणि दुधाची वेळ झाली. ऑलरेडी इतकं आपलं लोणचं आहे, त्यामुळं आपल्याला काय लोणच्याची काही गरज नाही. ताईंना तेवढं कैरीची चटणी करावी म्हणते. तर अशी कैरी घेतली चिरून आणि कैरीसाठी ना असं भिजून हरभऱ्याची डाळ घेतली बरं का. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची, जिरं, परत लसूण घालणार आणि आपलं हे कोथिंबीर आणि मीठ. तर हे सगळं एकत्र ना मिक्सरमध्ये बारीक करून घेणार. तर लेक आली म्हटल्यानंतर कुठलीही आई लेकी बरोबर गप्पा मारणार. तर आई आमच्या बिझी आहेत, ताईंबरोबर ती गप्पा मारल्यात, हे तर चालणारच. जसं माझी आई माहेरात माझ्या जवळच येऊन बसते सारखी, माझ्या बहिणीच्या शेजारी मुलांच्या सगळ्या गप्पा टप्पा चालल्यात. तर म्हटलं आपलं कैरीची चटणी बनवून घ्यावी, मग पुढचं स्वयंपाकाला तयारी लागावं. ताईंनी आंबे आटल्या आटल्या बघितल्या भेटल्या, मी लगेच हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली. म्हटलं आधी हे करून घ्यावं, परत मला ना इडलीचं पूर्ण पीठ ना बारीक करायचं आहे, मिक्सरचं भांडं मला लागणार. माझ्या माहेरी तर ना ह्याच्यामध्ये वहिनीना आपलं कैरी आंबट लागू नये म्हणून शेंगदाणं घालतात, पण इथं नाही आई घालत, त्यामुळे मी नाही घालत. त्याची पण टेस्ट एक नंबर लागते. शेंगदाणे घालून तुम्ही पण बघा. आणि जेव्हा कैरी चटणी पूर्ण करून होते त्यावेळेस वरून कच्चा कांदा जसं आपण भरीतमध्ये मिक्स करतो ना, सेम अशी पद्धत माझ्या माहेरी वहिनी करते. शेंगदाणं आणि कांदा, शेंगदाणं बारीक जेव्हा आपण चटणी करतो कैरीची त्यावेळेस घालतात, आणि जो आपला कच्चा कांदा आहे आणि वरून. तर इथं मुलांचं दंगा मस्ती चालेल, चालू दे. चला मला हे सगळं मिक्सरमध्ये फिरवू दे चटणी कैरीची. कलर बघा, कलर एक नंबर असा आलाय. तर मी डायरेक्ट ह्या बाउलमध्ये न काढता ह्या डब्यात काढणार आहे चटणी. तर डब्यात कसं झाकून पण ठेवायला येईल आणि आपलं फ्रीजमध्ये पण ठेवता येईल. बघू शकता एक नंबर. आणि थोडंसं अगदी नॉर्मल किंचित मी गूळ टाकलाय, कारण की मागच्या वेळेस जेव्हा अक्का मला आंबा दिली होती ना त्यावेळेस मी रेसिपी काय शेअर केले नव्हते, पण भरपूर असा आंबट होता तो कैरी, कारण की कुठल्याही कैरीचा अंदाज लागत नाही. तर अगदी किंचित इतकंसं इतकंसं म्हणजे खूप म्हणजे खूप थोडं पूर्ण डबा भरून आपली कैरीची चटणी झालेली आहे. संध्याकाळचे वाजले सात. चला म्हटलं स्वयंपाकाची तयारी. तर आई आमच्या नेहमीप्रमाणे मदत करतात. एरवी आम्ही चार लोकांचा असतो तर तर आज तर आम्ही आठ नऊ लोक झाले. तर आई आपल्या भाकरी भाजतात. इकडं ना उद्या इडलीची तयारी. तर परीला हवी अशी भाकरी पाहिजे होती पातळ. तिला विचारले की इतके पातळ हवे आहे का, तर ती बोलली हा. तर तिच्या मम्मूसारखी तिला भाकरी पाहिजे होती, म्हणजे सोलापूरची भाकरी आई आणि वहिनी करतात सेम तसं माझं आज भाकरी करणं चालू होतं. तर इकडं इडलीची तयारी ह्यांच्याकडून मी नारळ फोडून घेते आणि ताई तर बसून बसून त्यांचं आपलं खोबरं काढणं चालू आहे. आपलं भावाला मदत, भाऊ बहिणीचं आपलं जबरदस्त काम चालू आहे. तर माझ्या आईसारखं पातळ भाकरी करण्याचा मी प्रयत्न करते. तर इथं मी आज जेव्हा मला पातळ भाकरी करायचं असतं ना त्यावेळेस मी पोळपाटावरच थापते. पोळपाटात थापल्यामुळे ना खरंच भाकरी खूप अशी पातळ येते.
बनवून झाल्या तर मस्तपैकी आरावर आईने भाजल्या तर बटाट्याची ग्रेव्ही बनवायची मला. फुल्ल भरपूर आपलं लसूण आणि खोबऱ्याचं प्रमाण जास्त आणि मसाला बनवून घेतला आपलं कांदा नेहमीप्रमाणे चुलीमध्ये. तर कैरीची चटणी बनवली, परत ग्रेव्ही बटाटा, परत ज्वारीच्या भातवड्या. बास, संध्याकाळचं इतकं जेवण आहे. आणि गरम गरम मस्त भात. आणि तिथं आईंचं आणि ताईंचं आतमध्ये ना कैरी आपलं पाण्यात टाकणं चालू आहे लोणच्यासाठी. तर चला तर बनवून घेते आणि हे पटापट ना भाजून पण घ्यायचं. गॅसवरती ना पूर्ण करपून जातं, पण चुलीवरती ना एकसारखं असं भाजलं जातं भातोडे. बघू ज्वारीचे भातोडे असं पूर्ण भाजून घेतलंय. व्हिडिओमध्ये कसे दिसतात मला माहित नाही. मनू पण निवांत बसलाय, ताई पण गरम गरम इथंच बसून खाऊन गेल्या आत. तर आई पण. सानू कसं लागतंय?
पाठीत त्या हात पाठीत पाठीत.
छान छान ना? तर चला आता आपण सगळे इथंच मिळून जेवू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात बाय. मनू पडले निवांत. ताईंना लोणचं करण्यासाठी असं कैऱ्या आणले, त्यांच्याच शेतातील आहे बरं का. तर इथं संध्याकाळचे आठ वाजले, सगळ्यांचे आमचे जेवण चालू आहेत. इथंच स्वयंपाक करून इथंच मस्तपैकी हवेत जेवते, गार हवेत, कारण की इतका उकाडा वाढलाय, जबरदस्त उकाडा वाढलाय. आणि माझं इडलीचं पण पीठ पूर्ण दळून झाले. तर ही आहे माझी पत्नी. आज सीबीएसई पॅटर्नचा बारावीचा निकाल लागले ना, खूप छान टक्के पडलेत बरं का, हिला त्र्याण्णव टक्के पडलेत. खरंच मुलगी खूप हुशार आहे म्हटलं तर चालेल. आणि आजचं शिक्षण पण किती टप बाय टप आहे. आणि तर आमचं सगळ्यांचं जेवण चालू आहे. आणि भाऊ आलेत म्हणजे ह्या रियाचे पप्पा, तर ह्यांचं आणि त्यांचं बोलणं चालू आहे. आम्ही सगळेच जेवण करत होतो, भाऊंना जेवण करा म्हटलं, भाऊ का जेवण केलेच नाहीत. जेवायला पण आज खूप छान मेनू आहे, एकदम ग्रेव्हीमधला आपलं बटाटा मसाला तयार केला चुलीमध्ये, आणि भात आहे, गरम चपाती, परत ज्वारीच्या भातवड्या, कैरीची चटणी. कैरीची चटणी विशेष म्हणजे माझ्या भाच्यानं खूप अशा आवडल्या. आज सईपरी खूप जाम खुश आहेत बरं का, की तिची आत्या आले. तर मुलांना काय हवं असते, आत्या, मामा, चुलता, चुलती ह्यातच खरं प्रेम असतं बरं का. तर इथं ह्यांना भरवणं चाललंय पेढ. तर आम्ही पण ताईंनी आणलेले वाळेकिंडीचे पेढे तिला रिटर्न पेढे दिले बरं का. तर असा दिवसभराचा आपला रुटीन होता. आणि आज ताई आल्या सुट्टीला, खरंच खूप छान वाटते. घरात एक आनंदाचं वातावरणच आहे म्हटलं तर चालेल. सगळ्यात जास्त खुश म्हटलं तर आई. चला आता मी इथंच व्हिडिओचा एंड करते. बाय.